हवामान बदल विषयक ऐतिहासिक करार पॅरिस इथं संपन्न. जागतिक तापमानवाढ दोन अंश सेल्सिअसपर्यंत नियंत्रित ठेवण्याचं उद्दिष्ट. कराराचं भारताकडून स्वागत. भारताच्या इच्छा आकांक्षांचा करारात विचार करण्यात आल्याची केंद्रीय पर्यावरण मंत्री प्रकाश जावडेकर यांची स्पष्टोक्ती. जपानच्या सहकार्यानं भारतात मुंबई ते अहमदाबाद दरम्यान धावणार बुलेट ट्रेन. अठ्ठ्याण्णव हजार कोटी अपेक्षित खर्चाच्या करारावर स्वाक्षऱ्या. राजकीय स्थैर्य आणि सरकारनं उचललेल्या पावलांमुळे अनेक देश भारतात गुंतवणुकीसाठी उत्सुक. आठ टक्के विकास दराचं लक्ष्य गाठणं शक्य, राष्ट्रपतींचा विश्वास. गॅस पाईपलाईन प्रकल्पाच्या कोनशिला अनावरण समारंभाला उपराष्ट्रपती हमीद अन्सारी आज उपस्थित राहणार. वस्तू आणि सेवा कर तसंच इतर आर्थिक सुधारणांमुळे विकास दरात एक ते दीड टक्क्यांची वाढ अपेक्षित, केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांचा विश्वास. देशात सध्या गतिमान भारत निर्मितीचा यज्ञ सुरू. विकासाची गती आणि सामान्य माणसाचं हित जोपासून सहकार क्षेत्रानं वाटचाल करावी, रेल्वे मंत्री सुरेश प्रभू यांचं प्रतिपादन. महावितरण कंपनीचं प्रादेशिक कंपन्यांमध्ये विभाजन करण्याचा कोणताही निर्णय राज्य सरकारनं घेतलेला नाही, ऊर्जा मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांची स्पष्टोक्ती. राज्याच्या शैक्षणिक धोरणाचा सुधारित अहवाल क्रीडा आणि शैक्षणिक विभागाच्या संकेतस्थळावर उपलब्ध. अभिप्राय अठरा डिसेंबरपर्यंत पाठवण्याची मुदत, शिक्षण मंत्री विनोद तावडे.
जानेवारी महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात मध्य रेल्वे चाळीस नव्या फेऱ्या सुरू करणार. कुर्ला कल्याण दरम्यान एकोणीस, ठाणे वाशी दरम्यान बावीस आणि सी एस टी पनवेल दरम्यान सात फेऱ्या. पहिली पत्नी हयात असताना दुसरं लग्न केलं तर दुसरी पत्नी पतीकडून पोटगी मिळण्यास पात्र, मुंबई उच्च न्यायालयाचा निकाल. उद्यापासून एकोणीस डिसेंबर दरम्यान मुंबई पोलिसांतर्फे सायबर सुरक्षा सप्ताह साजरा करण्यात येणार. गडचिरोली नागपूर मार्गावर आज झालेल्या कार आणि ट्रकच्या भीषण अपघातात सहाय्यक पोलीस निरीक्षकासह पाच जणांचा जागीच मृत्यू. राज्यात एस टी महामंडळाच्या प्रवासी संख्येत मोठ्या प्रमाणावर घट होताना दिसत आहे. वर्षभरात तब्बल अकरा कोटी प्रवासी घटल्याची बाब समोर आली आहे. पंतप्रधानांच्या स्वच्छतेच्या आवाहनाला प्रतिसाद देत राज्यभर डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानतर्फे स्वच्छता अभियान राबवलं गेलं.
लंडन क्लासिक बुद्धिबळ स्पर्धेत विश्वनाथन आनंदचा तिसरा पराभव.